करमाळा एक शेतीसंपन्न गाव, ज्यातील हे ऐतिहासिक मंदिर जे सैराट चित्रपटातून प्रसिद्ध झालेलं. निजामाकडे मुख्य जहागीरदार असणाऱ्या रावरंभा निंबाळकरांनी इसवी सन सतराशे सतरा मध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीचं कमला भवानी मातेचं हे मंदिर उभारलं. त्या मंदिर उभारणीबाबत एक दंतकथा सांगितली जाते की रावरंभा राजांची तुळजा भवानी मातेवर भक्ती होती. एक दिवस राजाची भक्ती व श्रद्धा पाहून भवानी मातेने प्रसन्न होऊन राजाला दृष्टांत दिला व वर मागण्यास सांगितले. राजाने भवानी मातेला करमाळा येथे वास्तव्यास यावे असा वर मागितला. भवानी मातेने राजाची मागणी मान्य केली ती एका अटीवर, ती अशी की राजाने करमाळाला पोहोचेपर्यंत मागे वळून पाहायचे नाही. जिथे राजाने मागे वळून पाहिलं त्या ठिकाणी मी थांबणार असे सांगितले. राजाने ही गोष्ट मान्य केली व राजे करमाळाकडे निघाले. आई भवानी माता त्यांच्या मागे निघाली. करमाळा शहरापासून काही अंतरावर आल्यानंतर राजाने अधीर होऊन मागे पाहिले व राजाला भवानी मातेचे साक्षात दर्शन झाले. तुळजा भवानी माता तिथेच अंतर्धान पावली व त्या ठिकाणी राजाने भवानी मातेचे भव्य मंदिर उभारले. अशी हीच प्रसिद्ध दंतकथा. तिलाच या मंदिरात असणारी कमला भवानी माता असे म्हटले जाते. कमला भवानी आईची मूर्ती ही गंडकी शिळेतील पाच फुटी उंच मूर्ती आहे. या मंदिरामुळेच या गावाला श्री देवीचा माळ हे नाव पडले. मंदिर सुंदर असून चोही बाजूने गोपुरांची रचना आहे. आत प्रवेश केल्यावर ऐंशी फूट उंचीच्या तीन दीपमाळा लक्ष वेधून घेतात. कमलादेवी मंदिर परिसरातील आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे सैराट चित्रपटानंतर संपूर्ण राज्यात चर्चेला आलेली हत्ती बारव ही शहाण्णव पायऱ्यांची विहीर. मुख्य मंदिरासमोरील शेतामध्ये हे भव्य बारव असून चिरेबंदी दगडापासून बनवलेल्या बारवाची खोली सात पुरुष म्हणजे शंभर फूट आहे. या बारवेवर हत्तीची मोट चालायची असे सांगितले जाते. तर असं हे महाराष्ट्रातील श्रीमंत इतिहासातील अजून एक दुर्लक्षित शिल्प.